नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
खरं म्हणजे हे वाईन शॉप इथे उघडलं हे आम्हालाच खूप मोठा आश्चर्याचा धक्का होता, कारण गेले दोन वर्षापासून आम्ही याला विरोध करत होतो. आम्ही कलेक्टरना भेटलो होतो आणि आम्हाला आश्वासित करण्यात आलं होतं की इथे वाईन शॉप होणार नाही म्हणून. पण यांच्या वाईन शॉपने ज्या पद्धतीने त्याने जिद्दीने हे वाईन शॉप सुरू केलेलं आहे तेवढ्याच जिद्दीने आम्ही आमचा लढा सुरू ठेवणार आणि वाईन शॉप आम्ही बंद करणार आहोत. आम्ही आतासुद्धा कलेक्टर सुपरिटेंडंटना भेटून आलेलो आहोत. आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे वाईन शॉप कसं बंद होऊ शकतं आणि आम्ही आमच्या सर्व लोकशाही मार्गाने आणि जे काय जमेल त्या मार्गाने आम्ही ते वाईन शॉप बंद होण्यासाठी आमचे प्रयत्न चालू ठेवणार. हा आमचा निर्धार आहे आणि वाईन शॉप बंद करूनच आम्ही शांत बसणार आहोत. त्यामध्ये बंद करा, बंद करा,
वाईन शॉप बंद करा,
बंद करा, बंद करा,
वाईन शॉप बंद करा,
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
वाईन शॉप बंद करा, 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 वाईन शॉप बंद करा.
सर, तुम्ही वारंवार या ठिकाणी हा वाईन शॉप सुरू होणे म्हणून सुरू होऊ नये यापूर्वीपासून तुम्ही आंदोलन करताय, आता सुरू झाला, अजूनही शासनाचं याकडे लक्ष नाही, तुम्ही वारंवार आम्ही निवेदन देताय, हा स्थानिकांवरती अन्याय असं वाटत नाही तुम्हाला?
खरं म्हणजे हे वाईन शॉप इथे उघडलं हे आम्हालाच खूप मोठा आश्चर्याचा धक्का होता, कारण गेले दोन वर्षापासून आम्ही याला विरोध करत होतो. आम्ही कलेक्टरना भेटलो होतो आणि आम्हाला आश्वासित करण्यात आलं होतं की इथे वाईन शॉप होणार नाही म्हणून. पण यांच्या वाईन शॉपने ज्या पद्धतीने त्याने जिद्दीने हे वाईन शॉप सुरू केलेलं आहे तेवढ्याच जिद्दीने आम्ही आमचा लढा सुरू ठेवणार आणि वाईन शॉप आम्ही बंद करणार आहोत. आम्ही आतासुद्धा कलेक्टर सुपरिटेंडंटना भेटून आलेलो आहोत. आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे वाईन शॉप कसं बंद होऊ शकतं आणि आम्ही आमच्या सर्व लोकशाही मार्गाने आणि जे काय जमेल त्या मार्गाने आम्ही ते वाईन शॉप बंद होण्यासाठी आमचे प्रयत्न चालू ठेवणार. हा आमचा निर्धार आहे आणि वाईन शॉप बंद करूनच आम्ही शांत बसणार आहोत. त्यामध्ये जे आमच्याकडे पर्याय उपलब्ध आहेत त्यामध्ये आम्ही हे जे जागा मालक आहेत त्यांना विनंती करू, वाईन शॉपवाल्याला विनंती करू किंवा उभी बाटली आडवी बाटली हे मतदान घेऊन आम्ही त्यामार्फत करू किंवा आमच्याकडे जे काही पर्याय आहे साम दाम दंड आम्ही सगळे त्या मार्गे आम्ही प्रयत्न करणार आहोत जेणेकरून हे वाईन शॉप इथे होऊ नये. कारण आमचं ते कारण असंच आहे की ह्या बरोबर सोसायटीच्या गेटच्या बाजूला जे आम्ही पहिल्यापासून सांगत आलो आहोत की ज्या सगळ्या पारिवारिक कौटुंबिक लोकांना याचा त्रास होतो, बाजूला मेडिकल स्टोअर आहे, शाळेचा हा बसस्टॉप आहे, बसस्टॉप समोर आहे वाईन शॉप. शाळकरी मुलांनाच वाटतं की अरे आम्ही कुठे राहतो, अशा सगळ्या ज्या गोष्टी आहेत. तसंच अगदी रेव्हेन्यूचा जर विचार करायचा असेल तर जस्ट समोर रस्ता क्रॉस केल्यानंतर दुसरं एक वाईन शॉप आहे. त्या सगळ्या गोष्टी असताना शासनाने पण ह्याला कशी परवानगी दिली ह्याचा आम्हाला आश्चर्य. त्याचप्रमाणे या वाईन शॉप ओनरला पण एवढ्या जिद्दीने इथेच का ओपन करायचा ह्याही हट्ट आम्हाला त्याचा कळत नाही आहे. तरी आम्ही आमचा लढा चालू ठेवू आणि हे वाईन शॉप बंद केल्याशिवाय शांत बसणार नाही.
आता तुम्ही म्हणालात की वाईन शॉपचा मालक आहे त्याचा हट्ट होता, परंतु पूर्वीपासून तुम्ही शासनाला असेल, जिल्हाधिकारी असेल किंवा शुल्क उत्पादन शुल्क जर खाता आहे यांना तुम्ही निवेदन दिल्यानंतर त्यांनी त्यावेळेला काय तुम्हाला आश्वासन दिलेलं?
जसं मी आधीही सांगितलं की आम्हाला पूर्ण आश्वासित केलं होतं की इथे वाईन शॉप येणार नाही आणि जवळपास आम्ही गेला मागचा जो लढा होता हा बरोबर दोन ऑक्टोबर गांधी जयंतीची गेला होता आणि आता वर्ष होत आलं, काही इथेच नव्हतं. त्यामुळे आम्हाला वाटलं होतं की आता याची परवानगी नाकारलेली आहे, हे येणार नाही. पण आता अकरा नोव्हेंबरला अचानक आम्ही इथे बोर्ड बघितल्यावर मग आम्ही परत ज्यावेळी केलं त्यावेळी आम्हाला कळली परवानगी देण्यात आली आहे आणि आता ते त्यांनी त्यांची कारणं दिलेली आहेत. आता आम्हाला आमचा लढा करायचा आहे आणि आम्ही आमचा लढा चालू ठेवू. ज्या पद्धतीने त्यांनी त्याच्या जिद्दीने केलं त्याच्या डबल जिद्दीने आम्ही आमचे प्रयत्न करत राहू आणि वाईन शॉप बंद पाडू.
यासाठी तुम्हाला स्थानिक नागरिकांचं समर्थन आहे.
आता तुम्ही बघितलंच असेल की स्थानिक सेक्टर चारचे रहिवासी, साई पॅराडाईज सोसायटी तसे इथल्या सर्व नागरिकांचं तर समर्थन आहेच, पण त्याबरोबरच इथे आज येऊन गेले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख श्री प्रकाश पाटील साहेब आपले सर्व कार्यकर्त्यांसह आले होते. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर मंगेश आमले साहेब आले होते. तसेच इतरही मागच्या वेळी आता आज अमित ठाकरे इथे आले, त्यामुळे श्री गजानन काळे आले नाहीत तर पण त्यांचाही त्या आम्हाला समर्थन आहे. मागच्या वेळी संदीप नाईक इथे येऊन गेले होते, त्यांनी आम्हाला समर्थन दिलेलं आहे. तर अशा सगळ्या प्रतिनिधींचा किंवा सगळ्या आमच्या जे नेतृत्वगण आहे त्या सगळ्यांचा आम्हाला पाठिंबा आहे. त्या सगळ्यांच्या सहकार्याने, त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही आमचा लढा चालूच ठेवणार आणि हे वाईन शॉप बंद करणार.